बार्शी तालुक्यातील पांगरी गावामध्ये विश्वशांती बौद्ध स्तूप परिसरात HWPL या जागतिक संघटनेच्या व नालंदा स्तूप बुद्धिझम अँड रिसर्च ट्रस्ट या संस्थेच्या वतीने पर्यावरण दिनानिमित्त नारळ, आंबा, चिकू, सीताफळ अशा एकूण 36 फळझाडांचे पांगरी गावचे सरपंच शहाजी धस, उपसरपंच धनंजय खवले, माजी उपसरपंच रियाज बागवान, सामाजिक कार्यकर्ते विलास गोडसे, निळकंठ शेळके, सचिन पालके, नाना चांदणे, अलामीन शेख, पत्रकार बाबा शिंदे, अनिल खुने, उद्योजक शीतल कुमार जानराव, रवी माळी या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. SWPL या संघटनेची ओळख नालंदा स्तूपचे अध्यक्ष सत्यजित जानराव यांनी करून दिली. त्यानंतर पांगरी या गावची जागतिक पातळीवर ग्लोबल विलेज म्हणून ओळख निर्माण व्हावी म्हणून पीस एज्युकेशन व शांतता प्रस्ताव सरपंच यांना देण्यात आला.
आज या ठिकाणी आपण HWPL या संस्थेच्या माध्यमातून आपण जे जगभर शांतीचा संदेश आहे, त्याच पद्धतीनं आपण आपल्या गावामधून हाच संदेश देण्याचं काम करू. आत्ता ज्या ठिकाणी आमचे मित्र दादासाहेब जानराव यांनी सांगितलं की आपला देश, आपला भारत देश जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आपण बघितलं पाहिजे. मग आज आपल्या देशामध्ये जवळपास 3500 जाती धर्म आहेत, वेगवेगळ्या हजारो भाषा बोलल्या जातात, तरीसुद्धा आपण एखाद्या चौकामध्ये जर राष्ट्रगीत लागलं तर आपण त्या ठिकाणी स्वतःहून उभा राहतो, तिला सांगावं लागत नाही की वंदे मातरम म्हणावं. तर अशा प्रकारचा आपला देश आहे. आणि म्हणून आज याच देशामध्ये आपण बघतो, एखादा खेळाडू असेल किंवा एखादा ऑलिम्पिकमध्ये मिळवणारे सुवर्णपदक मिळवणारे मनु भाकर असेल किंवा क्रिकेटमध्ये विश्वचषक जिंकून देणारा महेंद्रसिंग धोनी असेल, ज्यावेळेस हे आपल्या देशाला काहीतरी करून देतात त्यावेळेस आपण त्यांची जात धर्म न बघता आपण त्यांना डोक्यावरती घेतो, नाचतो. आणि याचाच एक अर्थ म्हणून जाता जाता आमच्या दादाला एक सवय आहे कविता करायची, आणि म्हणून मी एकच सांगतो, संतोष नारायणकर यांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की मोडलेल्या माणसाचे दुःख झेलताना, मोडलेल्या माणसाचे दुःख झेलताना कोणतं ना जात त्यांचा, कोणतं ना धर्म त्यांचा, दोन भिजले अश्रू माणसाचे माणसांना, दोन भिजले अश्रू माणसाचे माणसांना. मी सरपंच शहाजीदास बोलतो. We are one, हम सब एक है.
हम सब एक है, we are one. या HWPL या संघटनेमार्फत जगामध्ये शांती नांदावी यासाठी जे प्रयत्न केले जात आहेत, त्यासाठी आम्ही आमच्या गावाच्या माध्यमातून गावामध्ये त्याकरिता सर्वतोपरी प्रयत्न करू आणि हा संकल्प कसा पूर्ण करता येईल यासाठी पुरेपूर प्रयत्न करू अशी मी.